या नदीचे नाव आपल्याला माहिती आहे का? आज मी आपल्याला घेऊन आलो आहे एका ऑफबीट ठिकाणी. सहसा कुणाला माहीत नसलेलं हे ठिकाण पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवर आहे. या नदीचं वैशिष्ट्य म्हणजे या नदीच्या काठावर ते बाजूला जे दिसते ते मळगंगा देवस्थान आहे आणि या नदीमध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे या नदीतले पॉटहोल्स अर्थात रांजण खळगे. मोठाले गोल खड्डे या नदीचं वैशिष्ट्य आहे आणि हेच जागा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
अहमदनगर आणि पुणे या जिल्ह्याच्या जिल्ह्याची सीमा असलेली जी नदी आहे ती म्हणजे कुकडी नदी. आणि या कुकडी नदीच्या काठावर आपल्याला बाजूला दिसते आहे ते अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं मळगंगा देवस्थान आणि या बाजूला जे मंदिर आहे ते पुणे जिल्ह्यात येतं. तर ह्या नदीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी दगडाची झीज होऊन रांजण खळगे तयार झालेले आहेत. आणखी एक वैशिष्ट्य असं की ही नदी फक्त इथेच खोल भागातून वाहते आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसेल की ती सपाट झालेली आहे. तर हे एक जिओलॉजी किंवा जिओग्राफीतलं आश्चर्य म्हणजे रांजण खळगे हे इथे तयार झाले आहेत. ते आता आपण जवळ गेल्यानंतर पण बघूया आणि त्याची माहिती आपण जाणून घेऊया.
ही आहे सह्याद्रीमधून उगम पावणारी कुकडी नदी. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात निघोज या गावातून वाहणारी कुकडी नदी या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. या ठिकाणी संपूर्ण काळा पाषाण असून त्यातून पाषाणाला चिरत नदीने आपला मार्ग तयार केला आहे. येथून पावसाळ्यात वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाने नदीतील दगड जमिनीतील पाषाणात अडकून खड्डे निर्माण झाले असून गेल्या हजारो वर्षात हे खड्डे रांजण खळग्यात रूपांतरित झाले आहेत. या ठिकाणी ही नदी म्हणजे अहिल्यानगर व पुणे जिल्ह्याची सीमा असून या नदीच्या काठावर अहिल्यानगर जिल्ह्यात मळगंगा देवीचे मंदिर असून पलीकडे पुणे जिल्ह्यात शिरूर तालुका आहे. या दोन काठावरील मंदिरांना जोडणारा एक झुलता पूल नदीवर बांधलेला असून नदी जेव्हा पाण्याने भरून वाहत असते तेव्हा या पुलावरून नदीचे दृश्य अप्रतिम असे दिसते. नदी जेव्हा दुथडी भरून वाहते तेव्हा मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी व या नदीचे दृश्य बघण्यासाठी या ठिकाणी नदीकाठाने एक उंच मार्ग बांधलेला असून या मार्गाने मंदिरापर्यंत पोहोचता येते. या पुलावरून चढून गेलो की समोर नदीवरील वाहतुकीचा पूल दिसतो आणि या पुलापासूनच पुढे नदीपात्रात पसरलेल्या काळ्या कातळात ठिकठिकाणी रांजण खळगे दिसतात. नदीत जेव्हा पाणी असते तेव्हा नदीत उतरणे अतिशय धोकादायक असते. नदीपात्रात असलेल्या रांजण खळग्यामुळे अनेक अपघात यापूर्वी झाले असून त्यामुळेच हा पूल निर्माण केला गेला आहे.
नमस्कार, आपण आता आहोत पुणे आणि नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवर कुकडी नदीच्या काठावरती. कुकडी नदी ही सह्याद्रीतून वाहत वाहत पुणे जिल्ह्यामध्ये घोड नदीला मिळते. दरम्यानच्या काळामध्ये निघोज ह्या ठिकाणी ही नदी खडक फोडून वाहत असताना पाण्याची प्रचंड घुसळण होऊन अनेक असे खळगे तयार झालेले आहेत. खळग्यातून वाहत असताना पाण्याच्या फ्लोमुळे खडक हा कापल्या जाऊन त्याला असे खड्डे पडलेले आहेत, त्यालाच आपण खळगे असे म्हणतो आणि त्या रांजणाच्या आकाराचे असल्यामुळे त्याला रांजण खळगे असे म्हणतात. ही प्रक्रिया हजार वर्षापासून सुरू असल्यामुळे ह्या खडकाचा पूर्ण इथे कटिंग होऊन इथे बऱ्याचशा खडकाची झीज होऊन बरेचसे खळगे तयार झालेले आहेत. साधारणपणे जेव्हा पाणी वाहत असतं तेव्हा ह्या पाण्याच्या फ्लोमुळे इथली जी मजा आहे बघण्याची ती वेगळीच आहे.
हे आहे प्रसिद्ध असे मळगंगा देवीचे मंदिर. ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असून या देवीचे परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी सात ठिकाणं आहेत व त्यातील निघोज हे देवीचे मुख्य ठिकाण आहे. मंदिराबाहेर दगडात कोरून तयार केलेले हे रांजण किंवा कुंड सुद्धा महत्त्वाचे आहेत, म्हणूनच या देवीला कुंड माऊली असे सुद्धा म्हणतात. मळगंगा देवीमुळे या ठिकाणास धार्मिक महत्त्व प्राप्त झाले असले तरीही कुकडी नदीतील रांजण खळगे हे सुद्धा येथील भूगर्भशास्त्रीय दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. येथील रांजण खळगे हे आशिया खंडातील सर्वात मोठाले कुंड म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. लाखो वर्षापासून नैसर्गिकरित्या तयार झालेले हे खड्डे नदीपात्रातील दगडांच्या घर्षणातून व कच्च्या दगडाची झीज होऊन तयार झालेले आहेत. पावसाळ्यात जेव्हा नदीचा प्रवाह जोरात वाहतो तेव्हा या खड्ड्यात नदीतील छोटे दगड पाण्याच्या प्रवाहाने गोलगोल फिरतात आणि त्यामुळे हे खड्डे दरवर्षी आकाराने मोठे व गुळगुळीत होत असतात. येथील हे वैशिष्ट्य बघण्यासाठी अनेक भूगर्भ अभ्यासक तसेच पक्षी अभ्यासक सुद्धा या ठिकाणी भेट देत असतात. आम्ही जेव्हा नदीपात्रात फिरून हे रांजण खळगे बघत होतो तेव्हा एका ठिकाणी आम्हाला ह्या स्ट्रिक थ्रोटेड स्वॅलोज म्हणजेच कुंभार पाकोळ्यांची घरटी आढळून आली.
हे पक्षी आपले घरटे मातीपासून तयार करतात आणि त्याला जो आकार देतात ते रांजणांसारखे किंवा मळक्यासारखे असतात, म्हणून त्यास कुंभार पाकोळी हे नाव पडलेले आहे. या कुंभार पाकोळीच्या घरट्यात आम्हाला आपल्या ज्या चिमण्या असतात, घर चिमण्या, त्यासुद्धा अतिक्रमण करताना आढळून आल्यात. आणखी एक म्हणजे आम्हाला या ठिकाणी कावळे, कोकिळा व मैना हे पक्षीसुद्धा मोठ्या संख्येने आढळून आलेत. आम्ही गेलो त्या काळात कावळ्यांचा प्रजनन काळ सुरू असल्याने त्यांची प्रणय राधना व त्यांची उंच ठिकाणी केलेली घरटीसुद्धा दिसून आलीत. काही ठिकाणी तर कोकिळा पक्षी ह्या कावळ्याच्या घरट्यात डोकावताना सुद्धा आम्हाला बघता आले. तर हे नवीन ठिकाण आपल्याला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.